हॅलो गाईज, तर गाईज आज कोकणच्या भाग दोनमध्ये आम्ही जाणार आहोत चंडिका माता मंदिर दाभोळ येथे. तर आम्हाला फेरी क्रॉस करून जायचं आहे दाभोळला. तर आम्ही काय काय मजा करतो ते पुढील ब्लॉगमध्ये येईलच. तर गाईज आजच्या दुसऱ्या दिवसामध्येही आम्ही थोडंसं ट्रेक ट्रॅक आणि काहीतरी फुल मजा करण्याचा असा विचार केलेला आहे, म्हणून थोडंसं आम्ही थोड्या अंतरावर चालत आता फेरी बोटने जाणार आहोत. तर हे बघा किती छान वासरू आहेत. बघा आता आमची बोट पलीकडे गेली आहे, तर तिला यायला किमान दहा मिनटं लागतील अजून. तर आम्ही थोडासा वॉक करतोय. तर बघा ढलान बघा केवढी मोठी आहे. अय गाईज, आता आम्ही ही मेहनत फक्त एका सिनिक व्ह्यूसाठी करतोय. तर बघूया आपण कसा व्ह्यू आहे ते. लाजाळूची झाडे पाहायला मिळतात. तर बघूया आपण कसं लाजाळूचं झाड कसं काम करतं ते. तर गाईज बघा आम्ही या आज या छोट्या बोटीने प्रवास करणार आहोत, कारण की समुद्र खूप आम्हाला मो- एकदम जवळून पाहायचं आहे. तर गाईज बघा आम्ही इथे चाललोय आता बोटीमध्ये प्रवास करून. गाईज बघा आम्ही आता या बोटीमध्ये आलो आहोत. बाई आमची मंडळी आहे.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down, and their songs entwine with the trees
guys बघा आम्हाला आमची थोडीशी बस मिसिंग झाली आहे. तर आम्ही आता वॉकिंगने जातो चंडिका देवीला. तर मिनिमम ट्वेंटी फाय मिनिट्स लागतील चालून जाऊन. आणि थोड्या आता इथे स्टेअर्स येतील, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं ट्रेकिंग आणि स्टेअर्स टाईपने करायचं आहे. मग आम्हाला तिथे पोचण्यास अर्धा तास जाईल समथिंग. पण हे चालता चालता आम्हाला ह्या कोकणचं निसर्ग सुंदर असं नैसर्गिक दृश्य भेटेल आणि ही चिऱ्यांची घरं आणि ही जुन्या काळातली कोकणाचं नैसर्गिक सौंदर्य आम्हाला पाहण्यास मिळेल.
Turn left.
तर गाईज, आम्ही आता चंडिका देवीला जाण्यासाठी या पायी आणि स्थायी वाटेवर आलेलो आहोत. तर त्यासाठी खूपच स्टेअर्स आहेत आणि तुम्हाला माहितीच असेल कोकणामध्ये गेलं तर घरं एकदम अशी डोंगर विभागामध्ये असतात किंवा टेकड्यांवर असतात. तर आम्हाला ह्या पूर्ण टेकड्या पार करून जाव्या लागत आहेत. बघा, तुम्ही बघू शकतात खाली किती आहेत आणि तेवढ्याच टेकड्या वर वर पण आहेत. तर बघा गाईज, चंडिका मंदिर या मंदिराच्या रस्त्यादरम्यान आम्हाला एक सुंदर असं एक झरणा मिळालेला आहे. हा नॅचरल झरणा आहे. तर इथे आम्ही खूप वेळ थोडेसे फोटोशूट केलं आणि पुढचा प्रवास स्टार्ट करतो आपण पुढे. तर गाईज, ट्रॅक करता करता आम्हाला आता दहा मिनटं झालेली आहेत. <laughs>
काही पण बोलते ना. दहा मिनिटं, अर्धा तास झाला.
दहा मिनटं झालेले आहेत गाईज. हे जास्त मुली कशा एकदम कमजोर असतात ना, म्हणून त्यांना चालायला थोडासा प्रॉब्लेम येतो.
हो मुली.
तर आपलं कसं, आपण महिन्यातून बऱ्याच वेळा कुठे ना कुठे जात असतो ना, त्यामुळे आपल्याला काय तेवढंच फरक नाही पडत. यांना खूप फरक फरक पडतो.
काय?
तर गाईज, आम्ही चंडिका मंदिरजवळ पोचलेलो आहोत आता आणि आम्ही चांगल्या पद्धतीने चंडिका देवीचं दर्शन घेतलं. आणि ही देवी म्हणतात की स्वयंभू आहे, त्यामुळे आतमध्ये फोटो काढून आम्हाला दिले नाही, त्यामुळे आमचं चांगलं दर्शन झालं आणि आम्ही आता बाहेर निघालो आणि आता ओरिजिनल कोकम सरबत पितोय. हा मंदिर आहे. तर गाईज, आमचं आता जे दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही थोडंसं नाश्ता करतोय. त्यासाठी आम्ही या मंदिराच्या उंच खडकावर आलो थोडंसं ब्रेकफास्ट करायला.
अर्धीशी त्यान ठेवलंय.
ठीक आहे.
हाय.
Etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's
guys, आमचं चंडिकेचं दर्शन खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तर आम्ही आता छोटीशी उतरतोय आता ट्रॅक करत करत आणि दाभोळ बीचवर जातो.
हाय.
आणि मी तुम्हाला सांगतो, दाभोळ बीच खूप सुंदर आहे. तर गाईज, आम्ही आता दाभोळ बीचकडे जातोय. तर रस्ता खूप छान आहे, एकदम सुपारी आणि नारळाने भरलेला आहे. बघू शकता सगळीकडे सुपारी आणि नारळाची झाडे आहेत. आणि मागे बघा माझ्या एक शाही जामा मस्जिद आहे आणि ही खूपच म्हणजे जुन्या काळामध्ये खूपच अशी फेमस टाईपची मस्जिद होती, पण ती आता काही कारणाने पुरातत्व खात्याने बंद केलेली आहे. म्हणून इथे टुरिस्ट स्पॉट म्हणून नाही आहे, पण आर्किटेक्चरने खूप चांगली आहे ती. तर काय आता दाभोळ बीच आता थोड्या वेळातच आम्ही कंप्लीट करणार आहोत. आता पाच मिनटात येईल बहुतेक दाभोळ. तर आता सीनरी खूप आहे छान, तर तिथून जा चालत जातो आहे आम्ही.
On the mountain's crown, while rivers whisper Truths as they flow down. And their songs
beach आता जवळपास आहे आमच्या, तर आता आम्ही पाच मिनिटामध्ये पोहोचू बहुतेक.
the
आणि सीनरी खूप छान आहे बघा. इकडे कुठलं तरी देवाचं मठ आहे आणि इथे वॉटरफॉल आहे. बघा आता समुद्र आमच्या डोळ्यासमोर आहे आणि खूप छान येतो आणि खूप असे वारे वाहत आहेत आणि खूप खडक आहेत आणि खूप छान दिसत आहेत. तर आमचे दोन बहिणी आता पुढेच गेल्या, तर तुम्हाला दाखवतो सीन कसा आहे ते. हे एकदम खूप छान असं बीच आहे.
कोणच नाही ना.
बघा गाईज, या संपूर्ण बीचवर फक्त आम्ही सहा जण आहोत. म्हणजे हा पूर्ण बीच आमच्या स्वतःच्या मालकीचा आहे असं मी मानतो. इथे दूर हिंगलाई देवीचं मंदिर आहे, आम्ही जर पॉसिबल झालं तर जाऊन येतो आम्ही. ठीक आहे गाईज, बघा मला खूप आनंद सांगायला होतं की या बीचवर फक्त आम्हीच जण आहोत आणि एवढा क्लीन आणि क्लिअर बीच आहे ना. ही बघा आमची मंडळी,
एक नंबर.
हे बघा एवढा क्लीन आहे ना, इथे तुम्हाला एक सुद्धा प्लास्टिकचा रॅपर मिळणार नाही.
आणि इथे आम्हीच आहोत सगळे.
आणि हे बघा इथे आम्हीच आहोत सगळे. हा क्षितिज समांतर समुद्र.
माझी छाती मा
बघा गाईज, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने फोटोशूट आमचं झालेलं आहे कंप्लीट ना. आता पोहण्याची वेळ आहे आणि आता मस्त सूर्य पण आमच्या डोक्यावर आलेला आहे. आता ही बघा दोन कार्टी आहे, धावा रे धावा. ह्यांचा आता उत्साह त्याच्या गगनात मावेना अशी त्यांची गत झालेली आहे, कारण की आता पूर्ण बीचवर आम्हीच आहोत. तर गाईज आम्ही आता दाभोळ बीचवरच आहोत. तर आता पुढे हिंगलाई देवी का कुठल्या देवीचं, हिंगलाई देवीचं मंदिर आहे, तर तिथे जातो आणि तिथे खूप छान असं सनसेट पॉईंट आहे.
हिंगलाई देवी.
तर कसा आहे तो ते तुम्हाला दाखवतो ना.
आपण पुढे जाऊन बघूया.
हां, तर आम्ही आणि आमची दोघी जणी बहिणी आहेत, त्यांना समुद्र एवढा आवडला की ते तिथेच आहेत, आता तिथेच बसल्यात, आम्ही त्यांना सोडून चाललो आहे.
दोघी जणी बसल्यात पाण्यात डुबकी मार.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
तर गाईज आता आम्ही त्या हिंगलाई देवी मंदिराकडे जातोय. आता थोडासाच टाईम झाला आहे आणि सनसेट पण आता जवळ येतोय. आणि बघा समुद्र किती फेसाळलेला आहे, खूप जास्त फेसाळलेला आहे. आणि आम्ही पाच जण आलेलो आहे तिथे.
खवलतोय.
खवळतोय ना, आता भरती चालू झाली ना त्याची म्हणून.
हाय गाई, समुद्र पण
हा, आणि तुम्हाला खरं सांगतो, इथे फोटो काढायला एवढे स्पॉट आहेत ना, तुम्ही कुठेही गेला तरी एक स्पॉट तुम्हाला भेटेलच. म्हणून वॉटरफॉल आहे ना. गाईज, आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत. ही हे बघा, हिंगलाई देवीचं मंदिर आहे हे आणि समुद्राच्या एकदम टोकावर आहे आणि इथून समुद्राचा एकदम सिनिक व्ह्यू दिसतो. अरबी समुद्राचा एकदम सिनिक व्ह्यूज आहे. आणि या व्ह्यूच्या डावीकडे आपल्याला दाभोळ खाडी दिसते. तर आता आम्ही आमचा ट्रिप थोडीशी स्टॉप करतो इथून. तरी आता आताही आम्ही इथे बीचवरच आहोत. अह, आमची दोन मुली होत्या, त्या अजून आल्या नाही आहेत. तर काहीसा पिसाळलेत त्यांच्यावर, कारण की अजून जाण्याचा घरी जाण्याचा वेळ झालेला आहे, तरी ते अजून येत नाही. आणि आम्हाला आता थोडंसं वॉक, दहा मिनिटाचं वॉक करून फेरीने अ, परत जायचं आहे घरी, तर थोडंसं टाईम लागेल, तर ठीक आहे. आणि आता उद्या आम्ही एकदम चांगल्या ठिकाणी जाणार आहोत, तर अ, उद्याचा भाग येईलच तुमच्याकडे लवकरच, तर आमच्यासोबत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असाच आधार देत जा. सिनिक व्ह्यू दाखव तुम्हाला, थांबा. Bye bye guys.